Swapnil, मला सांग, तू तर रोमॅन्टिक हिरोच म्हणला जातो, तर मला सांग, सुकन्या ताईंना काही टिप्स वगैरे तू दिलास का?
हे बघ, मी तिला ताई म्हणत असलो तरी मला असं वाटतं की अनेक वर्ष ती स्वतःच्या मागे एक ॲम्ब्युलन्स घेऊन फिरत असणार, जेव्हा ती रस्त्यातनं पुढे पुढे जात असणार आणि मागे मुलं घायाळ होऊन पडत असणार.
हं.
ह्याच्यात तिळ मात्रही शंका माझ्या मनात नाही. त्यामुळे मी काय तिला टिप्स देणार?
बरोबर.
मी तिला ताई म्हणतो की आमचं नातं तसं आहे, त्यामुळे आम्हाला ते थोडंसं इंटरेस्टिंग होतं की ते कसं कसं ते दिसणार कसं पडद्यावर.
कसं पण.
हां.
पण तिला टिप्स द्यायची गरज नाही. मला असं वाटतं की ती जितकी सोज्वळ आहे, जितकी शालीन आहे, जितकी ग्रेसफुल आहे, तितकीच ती रोमॅन्टिक आहे. म्हणजे Sanjay will vouch for this. पण मला जेन्युइनली असं वाटतं की ते भाव आहेत तिच्याकडे, म्हणजे ते कारण स्त्री आहे ना आणि सुंदर आहे, म्हणजे beautiful to look at, beautiful on the inside. त्यामुळे तिला रोमॅन्स करणं मी काय शिकवणार? म्हणजे तिच्याकडनं इनफॅक्ट तिने मला खूप कम्फर्टेबल केलं, कारण मी तिला ताई म्हणतो, मी तिला ताई मानतो, म्हणजे म्हणतो म्हणजे ताईच आहे ती माझी. तर तिने मला खूप कम्फर्टेबल केलं. आणि कारण त्या बरं त्या ज्या पद्धतीने पांडुरंग सरांनी ती गोष्ट बांधली आहे, तर ते हिरो हिरोईन्सचे रोमॅन्टिक सीन्स असे नाही आहेत की तुम्हाला ते ऑकवर्ड होतील.
हां.
त्या नवरा बायकोच्या नात्यातली गंमत आहे, ती नोकझोक आहे, ते रुसणं आहे, ते समजावणं आहे, तर त्याच्यात एक गोडवा आहे त्या रोमॅन्समध्ये किंवा त्या दोघांच्या किंवा या दोघांच्या किंवा या दोघांच्या किंवा कुठल्याही त्या पेअरच्या रोमॅन्समध्ये त्या त्या एरातला गोडवा आहे, ती भाषा आहे, ती गंमत आहे. त्यामुळे मला खूप मजा आली तिच्याबरोबर. आणि मी तिला इनफॅक्ट रोमॅन्टिक हिरो म्हणून चित्रपट करत असताना या 6 जणींकडनं मला खूप टिप्स मिळाल्या आहेत आणि पुढच्या चित्रपटात होपफुली मी त्या वापरेन. <laughs>
मला सांग, एक बायको जरी असली तरी ते नाकी नऊ येतो असं आपण म्हणतो. तुला तर आता 5-5 ह्या चित्रपटात तू आणि तुझी एक अशी 6, तर मग चित्रपटात ऑन सेट आणि ऑफ सेट दोन्ही गमती जमती सांग.
हे बघ, नाकी 9 येतात, माझ्या नाकी 6 आल्या आहेत.
हां.
<laughs> नाही, जोक सपाट, आम्ही खूप मजा केली, आम्ही खूप धमाल केली, कारण आदित्य आणि मी खूप वर्ष मित्र आहोत. आम्ही काम एकत्र केलं, रादर तिनेच 9-10 वर्ष चित्रपट केला नाही, कारण because of her family commitment. बाकी परत ती काय ताकदीची अभिनेत्री आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुकुताई आहे, प्रार्थना आहे, दीप्तीबरोबर मी पहिल्यांदा काम केलं आहे. नम्रता आणि मी अनेक वर्ष एकमेकांना ओळखतोय, मित्र आहोत, पण काम पहिल्यांदा केलं आहे. नेहाबरोबर मी पहिल्यांदा काम केलं आहे. तिची एक वेगळी एनर्जी आहे, एक वेगळा वाईब आहे तिचा.
तर या सगळ्यांबरोबर काम करताना खूप मजा आली. सागर कारंडे, सागरला मी हवा येऊ द्यामध्ये ऑलमोस्ट 2.5-3 वर्ष मी समोर बसलो आहे, त्याचं काम पाहिलं आहे, अत्यंत जवळनं ते अनुभवलं आहे, त्याचं टायमिंग मला माहिती आहे, तो काय ताकदीचा नट आहे. त्याच्याबरोबर मी फ्रेंड्स नावाची एक फिल्म केली, त्याच्यात तो माझा मित्र बनला होता, परत ह्याच्यात तो आहे. सो खूप इंटरेस्टिंग कास्टिंग आहे फिल्मचं आणि या सगळ्या लोकांबरोबर काम करताना it is very very amazing, कारण आम्ही ऑफस्क्रीन खूप मजा केली. पण प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये आम्ही हे आवर्जून सांगतोय की आमची ऑफस्क्रीन मजा आम्ही खूप डिस्कस करत नाही आहोत, कारण आम्ही मजा करायला नव्हतो गेलो, आम्ही चित्रपट करायला गेलो होतो, आम्ही काम करायला गेलो होतो. आणि ह्यांच्यापैकी प्रत्येक जण इन्क्लुडिंग मी आणि आमचं टीम, आम्ही खूप मनापासून काम केलं आहे आणि आम्ही खूप सिरियसली फिल्म केली. म्हणजे असं इंग्रजीमध्ये खूप सुंदर म्हण आहे की laughter is a very serious business. तर हा चित्रपट तुम्हाला जेव्हा हसवतो ना, तेव्हा पडद्यामागे खूप मेहनत घेतली जाईल त्याच्या मागे आणि प्रत्येकाने आपलं बेस्ट दिलं आहे आणि प्रत्येकाने आपल्या भूमिकेच्या पलीकडे जाऊन प्रोजेक्टला काहीतरी दिलं आहे. भूमिका कुठल्या अर्थाने, म्हणजे नटाने फक्त नटाचं काम नाही केलं आहे. म्हणजे सुकुताई जितकी तिच्या कामात इन्व्हॉल्व्ह होती तितकीच ती तिच्या स्टायलिंगमध्ये इन्व्हॉल्व्ह होती, की मग नाही नाही हा एरा आहे, मग मग अशी नथ नको, मग अशी नथ करूया, मग अमुक साडी नको, मग असा पदर असा नसेल, पदर असा असेल, कारण साधारण इतके वर्ष ते इतके वर्ष असा पदर. सो तिचा तिचा रिसर्च होता आधी. तिचं आता मी फार बोललो तर तुम्हाला गोष्ट सांगावी लागेल, पण नम्रताचं कॅरेक्टर असेल. So everybody is gone beyond their call of duty and contributed to the project. आणि मला नेहमी असं वाटतं की तुम्हाला जर कुठल्याही गोष्टीचे 100 रुपये मिळत असतील तर तुम्ही 1000 रुपयाचं काम करायला पाहिजे, तर तुम्ही काहीतरी त्याच्यातनं मॅजिक क्रिएट करू शकाल. जर तुम्ही हा विचार केलात की अरे 100 रुपये मिळतात ना, करूया ना 100 रुपयाचं काम, तर मॅजिक नाही होणार, तर ड्युटी होईल. पण ह्यांच्यापैकी प्रत्येकाने 100 रुपये घेऊन आम्ही सगळ्यांनी including the producer, the director, 1000 रुपयाची मेहनत केली. कारण प्रत्येकाला वाटलं होतं की या गोष्टीत गंमत आहे, ही गोष्ट सांगितली गेली पाहिजे, ही गोष्ट लोकांसमोर आली पाहिजे. कारण पांडुरंग सरांची जी विजन होती तीच इतकी ब्युटिफुल होती या पिक्चरची. हा पिक्चर तुम्हाला हसवतो, रडवतो, प्रेमात पाडतो आणि हे सगळं कुठेही प्रीची न होता, काहीतरी सांगायचं बुवा किंवा काहीतरी मेसेज द्यायचा हे न करता तुमचं मनोरंजन करता करता करतो. त्यामुळे चित्रपटाचा जो मूळ गाभा असतो असं मला वाटतं व्यावसायिक नट म्हणून, की त्याने तुमचं मनोरंजन करायला पाहिजे. मनोरंजन has to be the core of this creativity, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर हा